नमस्कार, मी रिद्धी घोडके, Balveer Seva Mandal कुर्ल्याचा राजकुमार येथील राहते. मी हा जो टॉपिक थीम निवडला यावर्षीचा, तो असा होता की आमची मूर्तीच्या मागे जो प्रभावळ आहे तो आहे देवीचा आणि देवी ही सगळ्यांचं संरक्षण करते आणि देवी हर एका मुलीमध्ये, हर एका नारीमध्ये देवी असते. तर मागच्या वर्षी किंवा त्याच्या आदल्या वर्षी पण ज्या घटना घडल्या आहेत त्यात असं विचार झाला की सगळं पोरींवर होते, मुलींवर होते. 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आहे, एका म्हातारीवर झाला आहे, डॉक्टर, नर्स असे खूप लोक आहेत. मग माझा असं विचार झाला की हे सगळं आपण लोकांना दाखवलं पाहिजे की आपण पूर्ण वर्ष किंवा नवरात्रीमध्ये 9 दिवस पूर्ण देवीला पूजतो, पण तरीही असं आपण करून काय मतलब आहे, म्हणजे जर आहेच तसं. तर माझं असं म्हणणं होतं की ते हे दाखवून थोडंसं लोकांना अलर्ट केलं पाहिजे की जे तुम्ही पूजता ते फक्त 9 दिवसच नाही तर पूर्ण वर्षभर केलं पाहिजे. आणि तुमच्या घरात आई, बहीण, आजी, आई जे कोणी असतं त्यांना नेहमी तुम्ही सन्मान दिला पाहिजे. मग ती कोणीही का असे ना, तुम्हाला जरी तिने कधी छेडलं, कधी एक लाफा मारला तुमच्या चुकीमुळे किंवा दुसऱ्या चुकीमुळे, तरी तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. तर असं अत्याचार करू नये आणि सगळ्यांना समजून घ्यावं, सगळ्यांना सेम रिस्पेक्ट द्यावी, हेच आमचं थीम होतं, म्हणून मी ते डेकोरेशन केलं.
बालवीर सेवा मंडळाचं हे 38वे वर्ष आहे. बालवीर सेवा मंडळाला कुर्ल्याचा राजकुमार म्हणून देखील संबोधलं जातं. तसंच यावर्षी या देखाव्याचं आकर्षण म्हणजे आता चालू परिस्थितीमध्ये ज्या घटना महिलांच्या विरुद्ध घडल्या जात आहेत, अमानुषपणे जो अत्याचार होतोय त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी गणपतीच्या चरणी आम्ही हा देखावा करून जनजागृतीची एक मोहीम राबवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. अशा धडाडीने काम करणाऱ्या मंडळांना शिवसेना शाखा क्रमांक 167च्या माध्यमातून शाखा प्रमुख विलास मोरे, महिला शाखा प्रमुख सोनलताई मोरे, तसेच उपशाखा प्रमुख रवींद्र मोरे, उपशाखा प्रमुख विलास घोटणे आणि मी महेंद्र शिवाजी अनपट, आम्ही सर्व मंडळांना भेटी देऊन पूजेच्या साहित्याचं वाटप करत आहोत. या साहित्यामध्ये सत्यनारायणाच्या पूजेसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आहेत, फक्त जे लिक्विड फॉर्ममधल्या वस्तू नाही आहेत. आणि त्याच्यानंतर एक जम्बो अगरबत्ती आहे आणि बाप्पांना 21 मोदकांचा प्रसाद या किटमध्ये देण्यात आलेला आहे.
जय महाराष्ट्र. माझं नाव सोनल रवींद्र मोरे. बालवीर मित्रमंडळ, बालवीर मित्रमंडळ या मंडळात आज जे राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी घटना घडत आहेत त्या घटनेचा अतिशय सुंदर असा देखावा केला आहे. ते खरंच खूप सुंदर आणि छान आहे, म्हणून त्यांचे मी खरंच खूप आभार व्यक्त करते, म्हणजे मानते. आणि आज आमचे उपशाखा प्रमुख महेंद्र भाऊ यांनी जे मंडळाला किट दिले, खूप असे लागणारे साहित्य आहे जे उद्या किंवा आता सत्यनारायणची पूजा व गणपतीला म्हणजे गरजेचे आहे ते असं त्यांनी दिले, म्हणून त्यांचे पण खूप मी आभार व्यक्त करते. आणि मी Ganaraya च्या चरणी हीच प्रार्थना करते की सर्व जे वातावरण आहे ते चांगलं होऊ दे आणि सगळ्यांना सुखी समृद्धी ठेवो. तेच जातीवादी बद्दल किंवा धर्माबद्दल जे चाललं आहे ते सगळं चांगलं होऊ दे, हेच Ganaraya च्या चरणी मी प्रार्थना करते.
Balveer Seva Mandal सार्वजनिक Ganeshotsav कुर्ल्याचा राजकुमार अशी संबोधलेली ही मंडळ आहे आणि यंदाचे वर्ष 38व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यंदाचे देखावा म्हणजे दृश्य म्हणजे असं आहे की जे गेल्या वर्षभरात काही घडामोडी स्त्रियांवर अत्याचार झालेले आहेत किंवा इतर बलात्कार वगैरे झालेले आहेत, अशा देखाव्याचे चित्रीकरण या इथं दाखवण्यात आलेले आहे. तसेच हे चित्रीकरण मंडळातील सर्व युवती आणि महिला मंडळ तसेच जे प्रमुख व्यक्ती आहेत रिद्धी घोडके यांनी हे संकल्पना मांडलेली आहे. त्या संकल्पनेच्या दृष्टिकोनातून हे मंडळाचा देखावा या इथे दाखवण्यात आलेला आहे. तसेच आणि या कुर्ल्यातील हे Balveer Seva Mandal एकमेव हे मंडळ आहे की जिथे सर्व धर्म जातीचे लोक या इथे राहतात, गुण्यागोविंदाने नांदतात आणि सर्व धर्माचे कार्यक्रम इकडे होत असतात.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.